नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपलं धम्मसंगायनमध्ये स्वागत आहे. आपण मागच्या भरपूर लेक्चरमध्ये महावंश बघत आहोत. एकोणीस चॅप्टर आपले बघून झालेले आहेत. आज शेवटचा विसावा चॅप्टर जो आपण येथे कव्हर करणार आहोत त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे. महावंशामध्ये एकूण थर्टी सेव्हन एकूण सदोतीस असे लेक्चर्स आहेत, पण आपल्या कामासाठी जे आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे असे अकरा ते वीस आहे. त्याच्या पुढचे पण महत्वाचे आहे, मागचे पण महत्वाचे आहेत आणि त्याच्यामध्ये काय काय महत्वाचं आहे हे सुद्धा आपण मागच्या बरेच लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. आज आपण जे दहा लेक्चर घेणार होतो महावंशावरती, दहा चॅप्टर घेणार होतो, त्यातला हा विसावा चॅप्टर आहे. आणि याच्यामध्ये आता भन्ते महेंद्र आणि थेरी संघमित्रा यांची परिनिब्बाण कथा आहे. ठीक आहे, ती आपण बघूया. मागच्या नऊ दहा लेक्चरमध्ये आपण महावंश बघतोय. ते तुम्हाला खूप आवडते, पसंत होते. बरेच लोक मेसेज करतायत, कमेंट करतायत, बरेच लोकांची श्रद्धा छान प्रकारे वाढते सुद्धा आहे. त्याचबरोबर धम्मसंगायनला धम्मप्रसार प्रचार करण्यासाठी बरेच लोक दान पाठवत असतात. या सगळ्या दानकर्त्यांचा खूप खूप साधुकार आहे, पुण्यानुमोदन आहे. आपण सुद्धा दान पाठवू शकतात.
आणि त्याचबरोबर एक फार महत्त्वाची गोष्ट सांगायला आवडेल की सप्टेंबर महिन्यामध्ये आपण जो पालीचा एक सर्टिफिकेट कोर्स लॉन्च करण्यात आला होता धम्मसंगायनमार्फत, हा आता संपला आहे. जवळजवळ एकशे दहा लोकांनी याच्यामध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने बेसिक पाली ग्रामर का होईना आणि काही सुत्तांचा धम्माचा अभ्यास आपण याच्यामध्ये केला, जो आता पूर्ण झाला आहे. आता सत्तावीस तारखेपासून सत्तावीस एप्रिलपासून आपण अभिधम्मत्त संगहो या नवीन विषयावरती सर्टिफिकेट कोर्स आणलेला आहे. याच्यामध्ये आपण चित्त, चेतसिका, रूप, निब्बाण अजून काय आणि अजून काही पकिण्णक काही चॅप्टर्स आहेत, काही विषय आहेत त्याच्यावरती आपण शिकणार आहोत. आणि ह्या पूर्ण सर्टिफिकेट कोर्समध्ये आपण अभिधम्मत्त संघोवरती चर्चा करणार आहोत, शिकणार आहोत. खूप काही नवीन शिकायला आहे आणि मला वाटतं पहिल्यांदाच मराठीमध्ये कोणीतरी हा शिकवण्याचा प्रयत्न करेल. सर्टिफिकेट कोर्स आहे हा, सहा ते सात महिन्यांपर्यंत हा चालेल. ज्यांना ज्यांना इच्छा आहे ते या ठिकाणी येऊन असा एक फॉर्म भरू शकतात आणि कोर्समध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. पाली व्याकरणाचा कोर्स आपण वर्षावास सुरू झाल्यानंतर सुरू करू. बरेच लोकांना याची माहिती पाहिजे होती म्हणून या ठिकाणी याला इथे ॲड करतोय.
आपण विसावा चॅप्टर बघत आहोत, फार महत्वाचा आहे. त्याचबरोबर मागचे सगळेच महत्वाचे आहेत. कसे स्तूप बनले गेले, कशी महाबोधी लंकेमध्ये आले, कसे आज सुद्धा महाबोधी आहेत, कुठे कुठे महाबोधीचे रोप अजून लावण्यात आले, बरोबर, ते सुद्धा आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितले. आता आपण बघूया थेर परिनिब्बाण कथा कसं आहे. अठ्ठारस्मी वससम्मी धम्मा धम्मासोक राजिनो महामेघ वन आरामे महाबोधी प्रतिष्ठिता. ततो द्वादशमे वस्से महेशी तस्य राजिनो पिया असंधि मित्ता सा मता संबुद्धं मामका.
सम्राट अशोकाच्या राज्याभिषेकाच्या अठरा वर्षानंतर महामेघवनामध्ये म्हणजे लंकामध्ये धम्म हा प्रतिष्ठित झाला, महाबोधी प्रतिष्ठित झाला अठरा वर्षानंतर. मग त्याच्या चार वर्षानंतर राजाची म्हणजे धम्माशोक यांची जी खूप आवडती बायको होती असंधिमित्ता हिचे मृत्यू होते. मग त्याच्या चार वर्षानंतर धम्माशोक परत तिस्सरख ह्या राणीसोबत लग्न करतात. ठीक आहे. आणि मग होतं काय, त्याच्या तीस तीन वर्षानंतर असं होतं की ती मूर्ख अशी राणी, तिला असं वाटतं मयापीच अयंग राजा महाबोधी म मायते, की हा सम्राट अशोकाचं माझ्यापेक्षा जास्त प्रेम महाबोधीवर आहे. ठीक आहे, जी महा जी बुद्धगयेमधली महाबोधी आहे तिच्यावर माझ्यापेक्षा जास्त प्रेम आहे. तर ही म्हणजे इतक्या द्वेषामध्ये इतकी जळून ही काय करते माहितीये, मंडूक मंडूकंटके योगेन महाबोधी मघातई. तिने काय केलं, तिने असं काहीतरी विष टाकलं समजा की महाबोधी पूर्ण जळून गेली. हो, ज्या महाबोधीखाली भगवान बुद्धांनी ज्ञान प्राप्त केलं होतं ती महाबोधी सम्राट अशोकाच्या राज्याभिषेकाच्या अठरा वर्षानंतर तिची एक फांदी जाते लंकेमध्ये आणि नंतर आठ एक वर्षानंतर महाबोधी इथे पूर्णपणे नष्ट होते. आता जम्बूद्वीपामध्ये भारतामध्ये महाबोधी नाहीये, पूर्णपणे नाहीशी झालेली आहे त्या राणीमुळे. त्या राणीने असं केलं. मग आणि महाबोधी नष्ट झाल्याच्या चार वर्षानंतर राजा राजा हा निब्बाणाला जातो समजा. ठीक आहे. मग अशा प्रकारे राजाचा हा सदोतीस वर्षाचा कालखंड होता जो या ठिकाणी आपल्याला दिसतो. राजाच्या राज्याभिषेकानंतर अठरा वर्षांनी इथे लंकेमध्ये महाबोधी जाते. नंतर ततो द्वादशमे त्याच्या बारा वर्षानंतर, ठीक आहे, त्याच्या बारा वर्षानंतर राजाची जी आवडती बायको असते ती वारते. त्याच्या चार वर्षानंतर मग राजा तिस्सरखा हिला राणी करतो आणि तिने तीन वर्षानंतर महाबोधी जाळून टाकले आणि त्याच्या चार वर्षानंतर राजा यांचं परिनिब्बाण होतं किंवा ते निब्बाणाला जातात किंवा ते मृत्यूला प्राप्त होतात अशा प्रकारे. नंतर इथे लंकेमध्ये देवानंप्रिय तिस्स राजा हा खूप चांगल्या प्रकारे याने महाविहार जिथं होतं तिथे त्याने चैत्य बनवलं आणि थुपा रामे नवकम्मं निठ्ठापेत्वा यथारहं, आणि ह्या लंकेमध्ये अजून मला खूप सारे स्तूप बनवायचे आहेत म्हणून ते भंतेकडे जातात. भंतेंना आणि भंतेंना विनंती करतात, पतिठ्ठापेतुं थुपेसु कथंग लच्छाम धातुयो, मला खूप सारे धातू पाहिजे कारण की लंकेमध्ये मला खूप सारे स्तूप बनवायचे आहेत. मग तेव्हा महिंद भंते म्हणतात की चैतीय पब्बतावरती जे पात्रावर धातू ठेवलेले आहे ना ते आणून देतात आणि मग राजा त्याच्यावरती जागोजागी जागोजागी त्याच्यावरती स्तूप बनवतात. आज सुद्धा ते स्तूप लंकेमध्ये आहेत, आपण जाऊ शकतो, दर्शन सुद्धा घेऊ शकतो त्या ठिकाणी. ते धातू आणल्यानंतर राजाने काय केलं, योजन योजन भर म्हणजे बारा बारा किलोमीटर वरती राजाने स्तूप बनवले आणि तिथे बुद्धांचे धातू प्रेरित केले अशा प्रकारे. ठीक आहे.
बघा, विहारे कायरित्वान ठाणे योजन योजने धातुयो तत्थ थुपेसु निधापीसी यथारहु. त्या स्तूपांमध्ये धातू ठेवण्यात आले अशा प्रकारे. आणि बुद्धांचं जे पात्र होतं ते पात्र राजाने आपल्याच घरामध्ये आपल्या राजवत्तू घरे सुभे ठेवलं. थपयित्वान पूजेसी नाना पूजा ही संपदा. आणि नेहमीच नेहमीच त्याचा काळ संपेपर्यंत त्याने भगवान बुद्धांच्या पात्राचं खूप चांगल्या प्रकारे पूजा वंदना केली. ठीक आहे. त्यांकडे बरेच लोकांनी, बरेच वेगवेगळ्या कुळातल्या लोकांनी येऊन दीक्षा घेतली. आता जिथे पाचशे अशा इस्सर, इस्सर म्हणजे क्षत्रिय लोकांनी तिथे पबज्जा घेतली, त्याला इस्सर समणोको अहो, त्या विहाराला, त्या स्तूपाला तिथे स्तूप म्हणण्यात आलं पुढे, त्याला इस्सर समणोको अहो असं नाव पडलं. नंतर जिथे वैश्य, जे वैश्य पाचशे वैश्य लोकांनी भंतेंकडे जाऊन त्यांनी पबज्जा घेतली, तिथे वत्सगिरी अहो, त्या जागेला वत्सगिरी असं नाव पडण्यात आलं. त्याच प्रकारे जिथे भन्ते महिंद जाऊन ध्यान करत होते त्या गुफेमध्ये, त्या गुहेमध्ये त्याला महेंद्र गुहा असं नाव पडलं. ठीक आहे. महिंतले ह्या टेकडीच्या खालीच थोडं खाली गेल्यानंतर तिथे एक अशी एक कपार आहे, असं डोंगरामध्ये अशी जागा आहे ज्या ठिकाणी भन्ते महिंद ध्यान करत होते असं. नंतर मग आता राजाने ठिकठिकाणी स्तूप बनवले. ठीक आहे. मग त्या पूर्ण आठ जागांच्या ठिकाणी नाव आहे, जसं महाविहार आहे, चैतीय आहे, थुपाराम आहे, थुपपुब्बंगमंग आहे, नंतर महाबोधीची जागा आहे तिथे, नंतर थुप थुपठानियत भूतस, नंतर महाचैतीय ठाण आहे. ठीक आहे. महाचैत्य ठाणामध्ये शिलाथ उपस, तिथे खूप मोठी एक शिला बनवण्यात आली अशा प्रकारे. नंतर इस इस्सर समण, ज्यात आपण गावाचं नाव पाहिलं, नंतर तिस्त बापी अशा प्रकारे, आणि अशा प्रकारे अठ्ठमंग पठमंग स्तूप. तर उपासकांसाठी एक विहार बनवलं होतं ते विहार, नंतर हत्ताळक विहार ते सुद्धा या ठिकाणी, आणि मग हत्तीशालामध्ये अजून खूप मोठं विहार बनवण्यात आलं. आता हे सगळं स्तूपांची लिस्ट आहे. स्तूप आणि जे विहार राजाने बनवले त्या त्या ठिकाणांचं यांचं नाव आहे. ठीक आहे. गाथा नंबर पाच चोवीस पंचवीस पर्यंत आपल्याला याची पूर्ण माहिती मिळते. त्याचबरोबर गाथा पंचवीस मध्ये जंबुकोल विहार आहे, नंतर तिस्त महाविहार आहे, आणि प्राचीन आराम अशा इतक्या विहारांचे नावं आपल्याला या या चॅप्टर नंबर वीस मध्ये समजतात की राजाने इतके विहार, इतके स्तूप लंकेमध्ये बांधले. हे फक्त देवानंद बी दिसतंय, व त्याच्यानंतर अजून राजे येत गेले, त्यांनी ते विहार अजून वाढवले, अजून मोठे केले, अजून स्तूप बनवले. आणि हे सगळं करायला राजाला किती वर्ष लागले? पठमंग एव वत्संभी, राजाने हे सगळं त्याच्या राज्याभिषेकाच्या पहिल्या वर्षामध्येच बनवले. जितके आपण स्तूपांची नावं आणि विहारांची नावं बघतोय अशा प्रकारे. आणि मग याव जीवेंतु नेकामी, याव जीवेंतु नेकानी, जोपर्यंत राजा जिवंत होता तो अशाच प्रकारे खूप सारे पुण्यकर्म पुण्यकर्म करू लागला. अयंग दीपो अहु टितो विजिते तस्स राजेनो वत्सानी चत्तालिसंसो राजा रज्जंग अकारई.
चाळीस वर्षापर्यंत राजाने राज्य केलं. ठीक आहे, देवानंद पियतिस्स राजाने. मग त्याच्यानंतर कनिष्ठो, त्याचा कनिष्ठ राजाचा लहान भाऊ, कनिष्ठ भाऊ उत्तीय, मग त्याने मग त्याचा राज्याभिषेक झाला. मग त्याने सुद्धा खूप चांगल्या प्रकारे लंकेमध्ये शासन केलं आणि त्याच्या शासनामध्येच काय झालं, महामहिंद थेर हे भंते होते. ओके, यांनी परियती पटिपत्ती खूप चांगल्या प्रकारे, पटिवेदन खूप चांगल्या प्रकारे लंकेमध्ये रुजवलं, लोकांना खूप लाभ झाला, धम्म त्या ठिकाणी आला, परियती पटिपत्ती झाली, त्याचबरोबर पटिवेदन पण झालं, लोक मग्गावरती जाऊ लागले, स्वतः सगळ्यागामी अनागामी अरहंत पदापर्यंत जाऊ लागले. किती मोठी लोकांची संख्या आपल्याला दिसते. भंते लंकेमध्ये आल्याच्या पहिल्या दिवसापासून ते इतक्या वर्षांपर्यंत या ठिकाणी भंते खूप चांगल्या प्रकारे बरोबर लंकेमध्ये धम्म सांगत होते. मग बघा, अत्तो वत्संग सठ्ठी वत्सो, साठ वर्षाचे असताना साठ वर्षापर्यंत चेती पर्वतापर्यंत राहिले. मग हा जो राजा होता आपला उत्तीय, उत्तीयाच्या आठव्या वर्षामध्ये महामहिंद भंते हे अश्विन पौर्णिमाच्या शुक्ल पक्षामध्ये आठव्या दिवशी हे परिनिब्बाणाला जातात आणि म्हणूनच या दिवसाला लंकेमध्ये अठ्ठमियाती असं सुद्धा नाव म्हणतात. बघा, मग आता भंते महिंद यांचं परिनिब्बाण कधी झालं हे सुद्धा आपल्याला कळतंय. कधी? अश्विन पौर्णिमेच्या शुक्ल पक्षामध्ये आठव्या दिवशी भंत्यांचं परिनिब्बाण झालं. नक्कीच लंकेमध्ये सुद्धा हे खूप चांगल्या प्रकारे ही या दिवसाचं फार महत्व असेलच आणि ते खूप चांगल्या प्रकारे ते साजरं सुद्धा करत असेल. ठीक आहे, अशा प्रकारे जेव्हा भंत्यांचं परिनिब्बाण झालं, उत्तीय राजा फार दुःखामध्ये, फार शोकामध्ये असताना त्याने स्वतःला सावरलं आणि लगेचच भंत्यांचं जे पार्थिव शरीर होतं त्या शरीराला खूप साऱ्या सुगंधी द्रव्यांमध्ये, तेलामध्ये, तुपामध्ये खूप चांगल्या प्रकारे ठेवून ते नगराच्या विविध भागांमध्ये त्यांना नेऊन पूर्ण जसं काही आपण हे प्रोसेशन काढतो, एक चांगली मिरवणूक तिथे खूप चांगल्या प्रकारे पूर्ण शहराला सजवलेलं आहे. बरेच लोक विविध प्रकारचे तिथे वाद्य वाजवत आहेत. भंतेंचं परिनिब्बाणाचं खूप चांगल्या प्रकारे तिथे एक मिरवणूक निघते, एक प्रोसेशन निघतंय. अशा प्रकारे जागोजागी ठिकठिकाणी जाऊन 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 आता ते सुवर्ण कुटारंभीवरती आलेत. तिथं खूप चांगल्या प्रकारे परत चांगल्या प्रकारे पूजा केली. ठिकठिकाणी जाऊन वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लोकांनी, लंकेतले विविध प्रकारचे लोक, वेगवेगळ्या कुळातले लोक त्या ठिकाणी येऊ लागले आणि भंतेंच्या परिनिब्बाणाच्या वेळेस त्या प्रोसेशन मध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या त्या शरीराला म्हणा, त्या धातूला, त्यांच्या देह धातूला खूप चांगल्या प्रकारे PUJA VANDANA करत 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 शेवटी नगराच्या महाविहारापर्यंत भंतेंच्या त्या शरीराला आणलं आणि पैहंभ माडके या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलं आठवड्याभरांपर्यंत.
का? कारण की देवता, मनुष्य, अमनुष्य जितके लोक आहेत ते त्या ठिकाणी भंतेंच्या त्या शरीराचं दर्शन घेऊ शकतील. आणि म्हणतात की इतके लोक आले की तीन तीन योजनपर्यंत, म्हणजे बार्तिक छत्तीस छत्तीस ते चाळीस किलोमीटर पर्यंत लोकांचे लाईन किंवा लोक पसरलेले होते. इतक्या मोठ्या संख्येमध्ये अख्ख्या लंकेतले लोक त्या ठिकाणी येऊ लागले भंतेंच्या दर्शनासाठी. आणि मग राजाने काय केलं, नाना पूजन कारयित्वा सत्ताहंसो महिपती, राजाने आठवड्याभरापर्यंत खूप चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने भंतेंच्या त्या शरीराची पूजा केली. आणि मग पुरित्थं पुरित्थम दिसा भागे थेरानंग बद्ध माळके, तर पूर्व दिशेला बद्ध माळके नावाची जागा होते, तिथे त्याने काय केलं, गंध चितकं, त्याने एक सुगंधित अशी चिता बनवली. महाथुपंग पदक्षिणं, भंतेंच्या शरीराला महास्तूपाची एक, एक पदक्षिणा घेऊन त्यांनी त्या बद्ध माळकेवरती आता त्या ठिकाणी भंतेंचं शरीर ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जो अंतिम संस्कार सत्कार अंतिम अका, आणि खूप चांगल्या प्रकारे जो अंतिम संस्कार केला. आणि मग तिथे सुद्धा चेतियन चेत्थ कारेसी गहा पेतवान धातुयो, मग भंतेंचे जे धातू मिळाले त्याच्यावर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे तिथे स्तूप बनवण्यात आलं. मग लंकेतल्या क्षेत्रीय लोकांनी काय केलं, त्यांनी उपड्ड धातू, त्यांनी खूप सारे जे धातू आहेत ते धातू घेऊन त्यांनी विहारा विहारांमध्ये स्तूप बनवले. ठीक आहे, असं झालं. मग आता त्या जागेवरती मग जितके पण थेर हे परिनिब्बाणाला गेले किंवा मृत्युमुखी झाले तर त्या त्या जागेवरती येऊन तिथे त्यांना अंतिम संस्कार त्यांचा करत असे आणि म्हणून त्या जागेला इसी भूमंगनंग असं नाव पडलं. ठीक आहे, आज सुद्धा इसी भूमंगनंग असं नाव पडलं. मग आता हे झालं राजाच्या आठव्या वर्षी. ठीक आहे, मग आता राजाचं राज्याचं नवं वर्ष आलं आणि तेव्हा संघमित्रा थेरी हे महाअभियानधारी खूप चांगल्या प्रकारे इतक्या एकोणसाठ एकोणसाठी वर्षा एकोणसाठ वर्षामध्ये जो राजा आहे पुत्तीय त्याच्या शासनाच्या नवव्या वर्षामध्ये हत्ताळक हत्ताळक या विहारामध्ये ते आता परिनिब्बाणाला गेलं. ठीक आहे, मग राजाने तसंच केलं, सात दिवसांपर्यंत त्यांच्या त्या शरीराला चांगल्या प्रकारे तेलामध्ये, तुपामध्ये, सुगंधित द्रव्यामध्ये ठेवलं, जेणेकरून इतर खूप सारे लोक त्या ठिकाणी येऊ शकतील, थेरींचं दर्शन घेऊ शकतील अशा प्रकारे. मग सब्बा अलंकता लंका थेरस्य विय आसीच, जसं थेरांच्या वेळेस केलं होतं ना तसं आता सुद्धा पूर्ण लंकेला अलंकृत केलं. नंतर कुटागार गदंग थेरी तहंग तत्त दिनच्चये, आता सात दिवसात तिथे अं, थेरींचं देह ठेवल्यानंतर निक्खामेतवान नगरंग थुपाराम पुरत्तथो चित्तसाला समीपम महाबोधी पदस्थय, तुपारामाच्या पूर्व दिशेला आणि चिता अशा ठिकाणी बनवले जिथे की जिथे महाबोधीच्या जवळच, बरोबर, ऑब्व्हियसली महाबोधी या ठिकाणी संघमित्ता यांनी आणले होते, बरोबर. तर महाबोधीच्या जवळच त्यांची चिताशाला त्या ठिकाणी बनवली. थेरिया उठुट्ट ठानम अग्गिकिच्च अग्गिकिच्छं अकारयी थुपंच तत्थ कार्यसी उत्तियोस महापती. मग तिथेच महाबोधीच्या जवळच तिथे त्यांना अग्निडाग देण्यात आला आणि मग त्यांच्या धातूंवरती त्याच ठिकाणी खूप सारे स्तूप बनवण्यात आले. पंचापीते महाथेरा थेरा अरिट्ठ दयोपिच तथा अनेकं सहस्राने भिक्खू खिणावसाबची. काय झालं मग आता? थेरानंतरचे पाच भंते होते आणि खूप साऱ्या थेरी होत्या, हे कालांतराने निब्बाणाला जाऊ लागले, बरोबर. संघमित्रा थेरी यांच्यासोबत जे बारा त्यांच्यासोबत जे बारा भिक्षुणी होते ते सुद्धा क्षीणासव भिक्षुणी होते आणि त्यांच्यासोबत त्यांच्या सहवासामध्ये राहून अनेक भिक्षुणी सुद्धा या अरहंत पदापर्यंत पोहोचलेल्या होत्या. आणि कालांतराने जे जे लोक सगळे आले होते लंकेमधून, ठीक आहे, कालांतराने त्या सगळ्यांचा परिनिर्वाण होत गेला अशा प्रकारे. पण पुढे संघ कंटिन्यू होताच. मग राजाने उत्ते राजाने दस वर्षाने सो राजा राज्य कार्यसे उत्तीय उत्तीय राजाने दहा वर्षापर्यंत राज्य केलं. आणि अशा प्रकारे हा इथे एवं अनिच्चता ऐसा सब लोक विनाशिनी. आणि अशा प्रकारे जे अनिच्छ आहे हे इथे सुद्धा आपल्याला आपल्याला बघायला मिळतं. महाबोधी अनिच्छ समजा लंके आपल्या जम्बूद्वीपातली महाबोधी बुद्धगयेतली ही नाहीशी करण्यात आली, बरोबर. मग इथे मग इथे महाबोधी आले, मग इथे आपले महेंद्र भंते आले, नंतर थेरी आले. कालांतराने त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे हजारो लाखो करोडो लोकांना धम्म सांगितला. त्याच्यानंतर ते सुद्धा परिनिब्बाणाला गेले. देवानांपे तिसरा राजा सुद्धा मृत्यू पावला. त्याच्यानंतर इथे उत्तीय सुद्धा दहा वर्ष त्यांनी राज्य केलं. अशा प्रकारे इथे आपल्याला अनिच्छ भाव सुद्धा दिसतो असं अठ्ठावन्न गाथेमध्ये आपल्याला बघायला मिळतं मित्रांनो. त्याच प्रकारे तंग एतंग अति साहसं अति बलंच वार्यं नरो जानंतोपि अनिच्चतं भगवते निब्बिदंतेन वच निब्बिंदो विरतिं रत्तिं न कुरुते पापेहि पुण्यहि च तस्से असा अति मोह जाल बल ताजानंपि सम्मोहितते. सांगायचा अर्थ असा की जो खूप अति बलवान आहे, खूप तेजस्वी आहे, प्रकाशमान आहे, तो व्यक्ती अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये अडकत नाही जिथे अनिश्चितेचा भाव आहे, बरोबर. पण एखादा व्यक्ती जर याच्यामध्ये अडकला तर तो पापापासून त्याची सुटका नाहीये अशा प्रकारे. आणि त्याचबरोबर तो पुण्यामध्ये सुद्धा रत होत नाही. अनिच्छ, दुःख, अनंत ह्या तीन लक्षणांचा अनुभव ज्याला होत असेल कदाचित शाब्दिक लेवलवरती, अनुभवाच्या लेवलवरती, तोच ह्या धम्म कार्यामध्ये परिश्रम घेऊ शकतो, पुण्य संपादन करू शकतो, असं थोडक्यात या गाथेमध्ये सांगितलेलं मित्रांनो. आणि अशा प्रकारे या ठिकाणी विसावा चॅप्टर महावंसाचं या ठिकाणी संपतंय. आणि आपण या ठिकाणी महावंसाचे एकूण दहा चॅप्टर कव्हर केलेत, चॅप्टर नंबर अकरा पासून चॅप्टर नंबर वीस पर्यंत.
अशा प्रकारे श्रद्धा संपन्न उपासक उपासिका आपण महावंसाचे एकूण दहा चॅप्टर या ठिकाणी बघितले. नक्कीच महावंस मला नाही वाटत की आतापर्यंत इतके दहा चॅप्टर युट्यूबवरती आपल्याला बघायला मिळतील, ते सुद्धा मराठीमध्ये. खूप चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केला. चॅप्टर भरपूर मोठे होते, भरपूर गाथा होते, म्हणून प्रत्येक गाथा वाचत गेलो असतो तो एक एक चॅप्टर हा एक एक व्हिडिओ हा एक एक तासाचा होत गेला असता किंवा त्यापेक्षा मोठाही झाला असता. म्हणून त्याचा एक सारांश घेत, त्याचा एक अनुवाद घेत, भावानुवाद घेत आपण इथपर्यंत घेत आलो. सांगायचा अर्थ असा की लंकेची माहिती फार महत्वाची आहे आपल्यासाठी. आपण जे आता आता बौद्ध झालेलो आहोत आणि जे तेवीसशे चोवीसशे वर्ष जुने बौद्ध आहेत त्यांच्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं काय, त्यांचा इतिहास काय, त्यांचा इतिहास हा आपल्या इतिहासामधनं आलेला आहे आणि त्यांच्या इतिहासामधून कळतं की भारतामध्ये काय काय होऊन गेलंय, काय काय झालेलं आहे. महावंसामुळेच कळलं की सम्राट अशोक नावाचा राजा होता. देवानंद पियदस्सी हा सम्राट अशोकच होता. हे जेव्हा महावंसाचे ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये केलं जात होतं एकोणीसाव्या शतकामध्ये, तेव्हा लोकांना कळलं, ठीक आहे, की इतका मोठा राज्य हो-, इतका मोठा राजा होऊन गेला म्हणून महावंसामुळेच. मग या राजाचं क-, मग ह्या राजाचं जे राज्य होतं ते इथे सुवर्णभूमी, सुवर्णभूमी म्हणजे काय, आजचं थायलंड म्यानमार पासून तर पार पर्शियापर्यंत राजाचे जे नेबर होते, जे पडोसी होते, ते पर्शियाचे राजा होते. त्याचं वर्णन आपल्याला महावंसामध्ये दिसतं. मग इतकं मोठं साम्राज्य असलेला राजा लोक अखंड भारत म्हणतात. अखंड भारत नेमका कोणाचा होता? अखंड भारत हा सम्राट अशोकाचा होता. पार अफगाणिस्तान, पर्शिया पासून तर इथपर्यंत, थायलंड पर्यंत, म्यानमार पर्यंत, खालपर्यंत राजाचं साम्राज्य होतं. सम्राट अशोकाचं, धम्माशोकचं सा-, साम्राज्य होतं. एकूण नऊ देशांमध्ये धम्म पाठवला. इथे ग्रीस पर्यंत, इथे हिमालय पार करून धम्म पाठवला. नंतर इथे सुवर्णभूमीमध्ये, लंकामध्ये, हिमालयामध्ये वरती धम्म पाठवला. अख्ख्या भारताभर, अख्ख्या भारताभरामध्ये धम्म पाठवला. मित्रांनो, इतकं सगळं आपल्याला महावंसामध्ये कळतंय. पहिली बौद्ध धम्म संगीती, दुसरी, तिसरी खूप चांगल्या प्रकारे इथे कळते की कशा प्रकारे धम्म संगीती झाल्या, त्याचं कारण काय होतं, हे सुद्धा आपल्याला महावंसामध्ये दिसतं. याच्या पुढे चॅप्टर नंबर सदोतीस पर्यंत कशा प्रकारे एकानंतर एक, एक राज्य झाले, मग कशा प्रकारे एकावरती एक स्तूप बनत गेलं, काय काय निमित्त होतं, ते सगळं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आज लंकेमध्ये भगवंतांच्या अस्थिवरती बनवलेले धातू आहेत, स्तूप आहे, धातू स्तूप आहेत. भगवंतांचे केस धातू आहे, भगवंतांचा अक्कक धातूवरती बनलेले स्तूप आहे, भगवंतांच्या धातूवरती बनलेले स्तूप आहे, भगवंतांचा दंत धातू कॅन्डीमध्ये आहे. अशा प्रकारे ठिकठिकाणी जागोजागी भगवंतांच्या धातूवरती स्तूप लंकेमध्ये आहे. सांगायचा अर्थ असा, हे फार महत्वाचं होतं, फार महत्वाचं पुस्तक आहे महावंसा. हे महावंसाचं एक हिंदीमध्ये पुस्तक माझ्याकडे आहे, भदंत आनंद कौसल्या यांचं. मराठीमध्ये आहे की नाही मला माहिती नाही, पण हे पुस्तक <clears throat> आपल्याकडे असलं पाहिजे, आपल्या संग्रहामध्ये हे पुस्तक असलं पाहिजे. आता मे महिन्यामध्ये जी धम्मयात्रा आपण आयोजित केली त्याच्या अनुषंगाने लोकांना कळावं की लंका किती महत्वाचं आहे.
ज्यांना जमत असेल ते ते लंकेला जातील, ते ते त्या गोष्टी बघतील, पण ज्यांना जमत नाहीये आता किंवा नंतर किंवा कधी पण, ठीक आहे, त्यांच्यासाठी हे किती महत्वाचं आहे की हो लंकेमध्ये असा पण एक इतिहास आहे आणि तो किती महत्वाचा आहे हे जाणणं तर फार महत्वाचं होतं. जे लोक शक्य ज्यांना जे भविष्यामध्ये जातील लंकेमध्ये अशा गोष्टी बघायला आणि जेव्हा ते याचा अभ्यास करून जातील, हे व्हिडिओ म्हणा किंवा महावंश वाचून जातील, तर त्याचं गांभीर्य किती असेल. त्या स्तूपाचं आपण दर्शन घेतोय, ते स्तूप कसं बनलं, ते स्तूपाचं कारण काय होतं, तिथे कुठले धातू होते, कशा प्रकारे काय काय प्रसंग होते, तिथे गेल्यानंतर टूर गाईड नाही सांगत. टूर गाईड फक्त लोकांना हाकायची कामं करतो, चला चला पुढे चला पुढे चला, अशी गोष्ट होती, बरोबर. पण एखाद्याला धम्म चांगल्या प्रकारे माहिती असेल, जो चांगल्या प्रकारे सांगत असेल, जो दोन तीन पुस्तकं वाचून तुम्ही स्वतः जर गेलेत आणि इतक्या चांगल्या प्रकारे अभ्यास करून गेले, त्याचं महत्व किती आहे हे समजतंय. आज आपल्या भारतामध्ये बुद्धांच्या धातूवरती बनलेले स्तूप फार मोजके आहेत आणि खूप खराब अवस्थेमध्ये आहेत. पण लंके पण स्तूप कसे असले पाहिजेत ना, ते लंकेमध्ये बघायला भेटेल. तिकडनं बघायचं, तिथं तिकडनं शिकायचं आणि इथे इम्प्लिमेंट करायचं. वेळ लागेल, एक मोठा कालावधी लागेल, एक खूप मोठी चळवळ लागेल, पण होईल. पण त्याच्यासाठी शिकणं महत्वाचं आहे, वाचणं महत्वाचं आहे, अभ्यास करणं महत्वाचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी इथपर्यंत जे श्रद्धा संपन्न उपासक उपासिका आलेले आहेत, आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार. तुम्ही आणि मी या ठिकाणी धम्माचं संगायन करतोय, धम्म संगायन करतोय आपण, ठीक आहे. आणि अशा प्रकारे थोडंफार का होईना धम्म टिकवण्याचा आपण प्रयत्न करतोय, एक आपला छोटासा आपण कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी देतोय, ठीक आहे. लोकांना त्रिपिटकाबद्दल कळेल, अनेक ग्रंथांबद्दल कळेल, लोक त्याला वाचतील, लोक त्याचं गांभीर्य घेतील आणि हळूहळू ते पिढ्यान पिढ्या लोकांपर्यंत पुढे पोहोचत जाईल, ठीक आहे. हाच आपला उद्देश आहे, हा धम्मसंगायनाचा उद्देश आहे. जे जे लोक या ठिकाणी जोडत आहेत त्या सगळ्यांचा साधुकार. तुम्ही माझे दान पारमी पूर्ण करण्यासाठी मला मदत करत आहात, त्याच प्रकारे धम्मसंगायनाला दान देणाऱ्या दान दात्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार. या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. ज्या ज्या लोकांनी धम्म टिकवून ठेवला, ज्या ज्या अरहंतांनी, ज्या ज्या गुरुजनांनी, ज्या ज्या भिक्षूंनी पिढ्यान पिढ्या हा धम्म टिकवून ठेवला शुद्ध स्वरूपामध्ये, त्रिपिटक टिकवून ठेवलं, पर्यती पटिपत्ती पटिवेदन टिकवून ठेवलं, अशा सगळ्या भिक्षू लोकांना, उपासक उपासिकांना त्यांनी खूप चांगल्या प्रकारे धम्म टिकवून ठेवलं, त्या सगळ्यांना पुण्यानुमोदन. नक्कीच याच्यापैकी लोक आता हयातीमध्ये नसतील, अरहंत पदाला सुद्धा गेलेले असतील, त्यांच्याबद्दल आपण खूप मोठी कृतज्ञता ठेवूया. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्यासाठी धम्म टिकवून ठेवलं, बुद्ध शासन टिकवून ठेवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इतका चांगला धम्म दिला, त्यांना सुद्धा पुण्यानुमोदन करूया. सत्यनारायणजी गोयंका यांनी जो पटिपत्ती आपल्याकडे आणली, जो धम्म आणला, तर त्यांना सुद्धा पुण्यानुमोदन करूया. आपल्या गुरुजनांना, आपल्या आईवडिलांना हे पुण्य पुण्यानुमोदन करूया. जे हयातीत आहे, जे हयातीत नाही अशा सगळ्या नातेवाईकांना पुण्यानुमोदन करूया. धम्म पालन करत असताना आपल्याला मदत करणाऱ्या सगळ्या देवतागणांना हे पुण्याचं मी वितरण करतो. त्यांनी आमच्या पुण्याचा स्वीकार करावा. काया वाचा मनाद्वारे झालेल्या चुकींबद्दल क्षमा असावी. आमचं पुण्य त्यांनी स्वीकार करावं. धम्म पालन करत असताना आमची रक्षा त्यांनी करावं, आम्हाला मदत करावी, आमची रक्षा करावी. खूप चांगल्या प्रकारे मित्रांनो तुमचं माझं पुण्य पारामी पूर्ण हो, दान पारामी पूर्ण हो, कुशल पारामी पूर्ण हो. आणि ह्या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो भविष्यामध्ये होणाऱ्या अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, पच्चे बुद्धांचे दर्शन हो. तुम्हाला मला निब्बाण सुख लाभो. जे जे लोक हे व्हिडिओ ऐकतायत तुम्हाला सगळ्यांना हे निब्बाण सुख लाभो. सगळ्या सत्वांना हे पुण्य मिळो. सगळेजण निरोगी हो, भयमुक्त हो, रोगमुक्त हो. सगळ्यांना पुण्यानुमोदन आपण करतोय. या पुण्याच्या प्रतापाने सगळे सभ्ये सत्ता सुखी होंतु, सभ्ये सत्ता सुखी होंतु. इदं मे पुण्यकम्मं आसवक्खहं वहं होतु. इदं मे पुण्यकम्मं निब्बानस्स पच्चयो होतु. या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो तुम्हाला मला निब्बाण सुख मिळो. साधू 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 साधू.